नमस्कार, माझ्या Cooking With Love या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूयात सगळ्यांची फेवरेट अशी भरल्या वांग्याची रेसिपी. मस्त चमचमीत आणि झणझणीत वांग्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी आलं, लसूण, भाजलेले शेंगदाणे, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण काय करू, आधी मी वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला अशा पद्धतीने कापायचे आहेत.
वांग आपल्याला उभा कापून घ्यायचं आहे असं.
म्हणजे आपल्याला यामध्ये मसाला भरण्यासाठी चार भाग करून घेऊयात. अशाच प्रकारे मी सगळी वांगी कापून घेतलेली आहेत.
अशा प्रकारे सगळे वांगे कापून घेऊ.
आता ती वांगी काळी पडू नये त्यासाठी एका भांड्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडी हळद टाकून ही वांगी धुतलेली त्यात ठेवून दिलेली आहे. यामध्ये मी एक बटाटा सुद्धा टाकलेला आहे. बटाटा टाकल्याने आपण लग्नात जशी वांगा बटाट्याची भाजी करतो तशीच लागते. आता सगळ्यात पहिल्यांदा मी खोबरं बारीक करून घेते आहे. हे हा मसाला आपल्याला भाजायचा नाहीये, यामध्ये फक्त आपल्याला शेंगदाणेच भाजायचे आहेत. खोबरं मी चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आलं, आलं अर्धा इंच आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि भाजलेले शेंगदाणे हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्याचप्रमाणे यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर हे सुद्धा मी बारीक करून घेत आहे. हां, थोडंसं हिंगसुद्धा टाकायचं आहे यामध्ये. आता मसाला बारीक केलेला आहे, त्यामध्ये तुमच्या आव तुम्हाला किती तिखट लागतं त्याचं प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. मी यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला घरी बनवलेला आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्याचप्रमाणे यामध्ये एक चमचा धने पावडरसुद्धा मी टाकलेली आहे. आता हे आपण पुन्हा एकजीव करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हा आपला मसाला तयार झालेला आहे. हा मसाला बारीक करत असताना आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, कोरडाच मिक्सरमध्ये फिरवायचा आहे. जास्त बारीकही ठेवाय करायचा नाही, जास्त जाडही करायचा नाही आहे. आता आपण जी वांगी कापून घेतलेली होती त्यामध्ये हा मसाला थोडासा भरायचा आहे आणि अशा प्रकारे पूर्ण वांग पॅक करून ठेवूयात. आपण सगळी वांगे अशाच पद्धतीने भरून घेऊयात. हे बघा, थोडासा मसाला भरायचा आहे आणि त्याचं तोंड पूर्णपणे बंद असं दाबून घ्यायचं आहे.
आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलंय, त्या तेलामध्ये मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून त्यामध्ये जो बारीक कापून ठेवलेला कांदा होता, हा एक कांदा आहे मोठा, तो आपण चांगला परतून घेऊया. हा कांदा आपल्याला लालसर भा तळून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त काळा पण नाही करायचा, जास्त लाल पण नाही, असा गुलाबी सारखा कलर करायचा आहे. आता त्यामध्ये आपण जी वांगी भरून ठेवलेली होती ती ठेवून देऊयात. ही आपल्याला परतवायची नाही आहे, फक्त अशी कमी गॅस करून ही वांगी अशी ठेवून द्यायची आहे आणि झाकण लावून ठेवून देऊया आपण एक पाच मिनटं, जोपर्यंत म्हणजे आपण झाकून ठेवू. आपलं दुसरी भाजी आहे जी मसाला तयार करायचा आहे तोपर्यंत याला झाकून ठेवूयात. आता दुसऱ्या कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे आणि आधी आपण जिरे टाकल्यामुळे मी यात किंचित जिरे टाकले आणि थोडं लाल मिरची पावडर, एकदम किंचित हळदसुद्धा टाकलेली आहे, चार पाच कढीपत्ता. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. यामध्ये जो आपण बारीक करून ठेवलेला मसाला होता, कांदा, खोबरं, सॉरी कांदा नाही, खोबरं, शेंगदाणे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता, तो यामध्ये टाकून चांगला परतून घेऊया. कमी गॅसवरच भाजायचा आहे, कारण मोठा गॅस गेला तर हा मसाला जळून जातो. हे बघा परतून झाला आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकूया, त्याने हा मसाला पूर्णपणे शिजून निघेल. पाणी टाकताना नेहमी गरमच टाकायचं आहे. आता चांगलं परतून घेऊया. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतला जातोय तोपर्यंत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. होईल तेवढा व्हिडिओ शेअर करत जा आणि तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा चांगलं तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता आपण यामध्ये जो बटाटा चिरून ठेवलेला होता तो यामध्ये घालूयात.
बटाटासुद्धा चांगला परतून घेऊ आणि दोन मिनटं आपण याला वाफ काढून घेऊ, म्हणजे बटाटा चांगला परतून निघेल. यावर झाकण ठेवून देऊया. कोणी म्हणतं भाजीला झाकण ठेवल्याने तरी जाते, तसं काही होत नाही, तरी वगैरे जात नाही, फक्त गॅस आपला कमी पाहिजे. हे बघा, मस्त कलर आलेला आहे भाजीला. आता यामध्ये आपण जी वांगी वाफळायला ठेवलेली, मी ती कमी गॅसवर ठेवलेली आहे दुसऱ्या, तर ती पण काढून यामध्ये टाकून देऊ. वांगी पण चांगली परतलेली आहे आपली. आता यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकणार आहे मी. तुम्हाला रस्सा जेवढा करायचा आहे तेवढा तुम्ही पाणी टाकू शकता. मला भाजी थोडी घट्ट करायची होती म्हणून मी एकच ग्लास यामध्ये टाकलेला आहे. आता आपण चांगली मिक्स करू आणि पाच मिनटं भाजी शिजायला लावून देऊ. म्हणजे ज्याने काय होईल, आपली जी वांगी आहे थोडी कच्ची राहिलेली ती चांगली शिजून निघेल. हे बघा, मी एक बटाटा बघते शिजला का नाही. भाजी जशी तयारच झालेली आहे आपली. वांगही शिजलंय नाही शिजलं हे कसं कळतं, तर वांग्याचं जे देठ आहे ते दाबून पाहायचं. ते जर दाबलं असं मऊसूत झालं तर समजायचं आपलं वांगं शिजलेलं आहे. यावरतून आता मी थोडी कस कसुरी मेथी टाकलेली आहे. आपली वांग्याची भाजी तयार आहे. मस्त आपैकी आपण गरम गरम पुऱ्यांसोबत सर्व करूया. हे बघा, पुऱ्यासुद्धा मस्त फुगलेल्या आहे आपल्या, एकदम नरम छान.
हो.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.